नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत dr babasaheb ambedkar यांच्या जीवनावर आधारित महत्त्वाचे प्रश्न जे वेळोवेळी आपल्याला विचारले जातात. आजचा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अशाच प्रकारचे लेटेस्ट GK question आपण मराठीमध्ये घेऊन येत असतो. आजचा पहिला प्रश्न आहे, dr babasaheb ambedkar यांचा जन्म डॅश डॅश येथे झाला. Option number A Gujarat, option number B Karnataka, option number C Madhya Pradesh, option number D Maharashtra. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक दुसरा, dr babasaheb ambedkaरांचा जन्म कधी झाला? Option number A 14 April 1890, option number B 14 April 1896, option number C 14 April 1891, option number D 6 December 1869. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी 14 एप्रिल 1891. प्रश्न क्रमांक तिसरा, dr babasaheb ambedkaरांच्या वडिलांचे नाव काय होते? Option number A Ramji Maloji Sakpal, option number B Sambhaji Sakpal, option number C Yashwant Samba Ambedkar, option number D यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे option number A Ramji Maloji Sakpal. प्रश्न क्रमांक चौथा, dr babasaheb ambedkaरांना भारतरत्न कधी देण्यात आले? Option number A 1985, option number B 1980, option number C 1990, option number D 1973. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी 1990 साली. प्रश्न क्रमांक पाचवा, dr babasaheb ambedkaरांच्या स्मारक स्थळाचे नाव काय आहे? Option number A Samta Sthal, option number B Chaityabhoomi, option number C Veerbhumi, option number D Bauddhbhumi. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी चैत्यभूमी. प्रश्न क्रमांक सहावा, dr babasaheb ambedkar यांचा जन्म डॅश डॅश येथे झाला. Option number A Bhopal, option number B Nagpur, option number C Mhow, option number D Dapoli. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी महू. प्रश्न क्रमांक सातवा, dr babasaheb ambedkaरांनी सन 1920 साली मूकनायक नावाचे वृत्तपत्र कोठे सुरू केले? Option number A Delhi, option number B Mumbai, option number C Pune, option number D Nashik.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी मुंबई. प्रश्न क्रमांक आठवा, dr babasaheb ambedkar यांच्याकडे इंग्रजांच्या काळात कोणते मंत्रिपद होते? ऑप्शन नंबर ए प्रधानमंत्री, ऑप्शन नंबर बी अर्थमंत्री, ऑप्शन नंबर सी कामगार मंत्री, ऑप्शन नंबर डी न्यायमंत्री. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी कामगार मंत्री. प्रश्न क्रमांक नववा, dr babasaheb ambedkar यांच्या मुलाचे नाव काय होते? Option number A Yashwant, option number B Prakash, option number C Gunwant, option number D Devendra. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए यशवंत. प्रश्न क्रमांक दहावा, dr babasaheb ambedkar यांच्या पत्नीचे नाव काय होते? Option number A Shakuntalabai, option number B Lakshmibai, option number C Ramabai, option number D Savitribai. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी रमाबाई. प्रश्न क्रमांक अकरावा, dr babasaheb ambedkar यांना किती पत्नी होत्या? Option number A 3, option number B 4, option number C 2, option number D 1. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी 2. प्रश्न क्रमांक 12वा, dr babasaheb ambedkar आजोबाचे नाव काय होते? Option number A Ramji, option number B Bhimrao, option number C Maloji, option number D Yashwant. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी मालोजी. प्रश्न क्रमांक 13वा, dr babasaheb ambedkar यांच्या आईचे नाव काय होते? Option number A Bhimabai, option number B Janakibai, option number C Rajashribai, option number D Yesubai. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए भीमाबाई. प्रश्न क्रमांक 14वा, dr babasaheb ambedkar यांना कशाचे जनक म्हटले जाते? ऑप्शन नंबर ए भारतीय विज्ञानाचे, ऑप्शन नंबर बी भारतीय राज्यघटनेचे, ऑप्शन नंबर सी भारतीय अर्थशास्त्राचे, ऑप्शन नंबर डी अंतराळ संशोधनाचे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी भारतीय राज्यघटनेचे. प्रश्न क्रमांक 15वा, dr babasaheb ambedkar यांनी आपले प्राथमिक शिक्षण कुठून पूर्ण केले? Option number A Bhopal, option number B Nagpur, option number C Mhow, option number D Dapoli.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option number D, Dapoli. Thanks for watching. मित्रांनो, आजच्या सेशनमधले तुम्हाला किती प्रश्नांचे योग्य उत्तर माहीत होते मला कमेंटद्वारे कळवू शकता. अजून तुम्हाला कोणत्या टॉपिकवर कशा पद्धतीचे GK ची माहिती पाहिजे त्याच्याविषयी कमेंट करू शकता. आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच सेशनवर घेऊन येणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या लेटेस्ट इंटरेस्टिंग GK सोबत. तोपर्यंत नमस्कार.